एकाच पिठाचा वापर करून दोन प्रकारचे उत्तप्पे आज आपण बनवणार आहोत. तर सुरुवातीचा चीज उत्तप्पा आपण बनवणार आहोत, भरपूर चीज असलेला मुलांचा फेवरेट असा चीज उत्तप्पा. आणि दुसरा उत्तप्पा आपण बनवणार आहोत मसाला उत्तप्पा. हे दोन्हीही उत्तप्पे अगदी हॉटेलमध्ये जसे उत्तप्पे खायला मिळतात ना त्याच चवीचे आणि त्याच टेक्स्चरचे आज आपण इथे बनवणार आहोत. नमस्कार, Krishna's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर उत्तप्पा बनवण्यासाठी ना आधी बॅटर बनवावं लागणार आहे, तर थोडक्यात आपण पाहून घेऊया. त्यासाठी इथे मी 3 वाट्या उकड्या तांदूळ घेतलेले आहे आणि ते स्वच्छ धुवून ना 4 तास हे तांदूळ आपण भरपूर पाण्यामध्ये भिजत घालणार आहोत. त्यानंतर 1 वाटी उडीद डाळ, अर्धी वाटी हरभरा डाळ आणि अर्धा टीस्पून इथे मी मेथ्या ॲड केलेल्या आहेत. ह्या डाळीही स्वच्छ 2 वेळा धुवून घेतल्यानंतर भरपूर पाण्यामध्ये 4 तास भिजत ठेवायचे आहे. 4 तासानंतर तांदळातलं सगळं पाणी काढून येणं हे तांदूळ छान बारीक गंधासारखे वाटून घ्यायचे आहे. तांदूळ बारीक केल्यानंतर आहे ना आपल्याला डाळीसुद्धा सेम याच पद्धतीने बारीक करून घ्यायचे आहे. याचं सगळं पाणी काढून अगदी बारीक फाईन पेस्ट याची बनवायची आहे. दोन्हीही पीठं आहे ना छान आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. तर जेवढं चांगलं आपण हे दोन्ही पीठं मिक्स करू ना तेवढ्या पीठ चांगलं फर्मेट होईल आणि आपले हे उत्तप्पे अगदी हॉटेलसारखे होतील. आता आहे ना हे पीठ 8 तास आपण फर्मेट करायला ठेवून देणार आहोत. 8 तासांनंतर आपण चेक करूया. हे बघा, पीठ छान फर्मेट झालेलं आहे आणि एकदा आहे ना हे चमच्याने हलवून घ्यायचं आणि यात आहे ना चवीनुसार मीठ घालून आपण याचे उत्तप्पे बनवायला घेऊया. तर आहे ना उत्तप्पा बनवण्यासाठी इथं गॅसवर मी तवा आधीच गरम करायला ठेवला होता. तवा हाय फ्लेमवर आधी गरम करायचा आहे आणि नंतर ना गॅसची फ्लेम अगदी मंद करून यावरती 1 चमचा मी तूप ॲड केलेला आहे. तूप किंवा तेल तुम्ही कशाचाही वापर करू शकता. आणि आहे ना हे इथे छान सगळ्या तव्याला लावून घ्यायचं. आता आहे ना 2 चमचे मी इथं बॅटर घेतलेलं आहे आणि हे बॅटर आहे ना आपण हलक्या हाताने एकाच दिशेने पसरून घेणार आहोत. तर उत्तप्पा हा डोशापेक्षा थोडासा जाड असतो, त्यामुळे अगदी जाड थराचाच आपण हा उत्तप्पा बनवणार आहोत आणि अगदी हलक्या हाताने हे मी इथे पसरून घेतलेलं आहे. आता या स्टेजला ना गॅसची फ्लेम हाय करायची आहे. हाय केल्यानंतर अशी छान जाळी सुटते आणि यावर आहे ना थोडंसं पीठ सुकल्यानंतर ना यावर मी कांदा, कोथिंबीर आणि हिरवी मिरची कट करून घेतलेली होती, ती यावर पसरून घेणार आहे. तर भरपूर कांदा वापरायचा आहे कारण उत्तप्प्याला कांद्यामुळेच चांगली चव असते. सोबतच इथे मी थोडासा टोमॅटो ॲड केलेला आहे. तर टोमॅटो ऑप्शनल आहे, तुम्हाला नाही आवडला तर तुम्ही स्किप करू शकता. आता आहे ना हे कांदा आणि टोमॅटो या डोशापासून सेपरेट होऊ नये म्हणून मी ह्या चमच्याच्या साहाय्याने थोडंसं इथं प्रेस करून घेणार आहे की ज्याच्यामुळे ना याचं डोशाला छान चिकटून राहील.
येस, आणि खालची बाजू आहे ना छान अशी मंद गॅसवरती आपण भाजून घेऊया. तर मी मघाशी तुम्हाला तूप म्हटलं, तूप नाही, मी इथं तेलाचा वापर केलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तुपाचा वापरही करू शकता. आता आहे ना 1 चमचा मी इथं तेल सोडणार आहे आणि थोडंसं तेल आहे ना आपल्याला इथे वरून ॲड करायचं आहे. वर या कांद्यावरती तेल टाकलं ना की हा कांदा छान खरपूस भाजतो आणि त्यामुळे ना उत्तप्पा मस्त लागतो. तर भरपूर तेल टाकून आहे ना आपण हा उत्तप्पा खालच्या बाजूने छान भाजून घ्यायचा आहे. आता खालची बाजू भाजल्यानंतर आहे ना हा उत्तप्पा आपण उलटून घेणार आहोत. येस, तुम्ही बघू शकता मस्त असा तांबूस रंगावर हा उत्तप्पा भाजला गेलेला आहे. आता खालची बाजू सुद्धा आहे ना आपण छान भाजून घेणार आहोत. तर याआधी मी ना 2 उत्तप्पे ची रेसिपी अपलोड केली होती, एक ऑनियन उत्तप्पा आणि एक टोमॅटो उत्तप्पा. तर त्याची लिंक सुद्धा मी तुम्हाला देत आहे. सेम याच बॅटरचा वापर करून तेही उत्तप्पे बनवले जातात. आता आहे ना हा उत्तप्पा छान भाजला गेल्यानंतर वरच्या बाजूला आहे ना इथे मी भरपूर चीज खिसून ॲड करणार आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त असं याला चीज पसरलेलं आहे. आता 5 मिनिटं आहे ना हा असाच आपल्याला मंद गॅसवरती उत्तप्पा ठेवायचा आहे. आणि हे बघा मस्त असा हा हॉटेलसारखा चीज उत्तप्पा रेडी आहे. आता आपल्याला मसाला उत्तप्पा बनवायचा आहे. तर सेम तीच पद्धत आहे. 2 चमचे इथे मी बॅटर घेतलेला आहे, हलक्या हाताने सगळीकडे पसरून घेतलेला आहे. त्यावर सुद्धा आहे ना मी भरपूर कांदा ॲड करणार आहे. आणि या स्टेजला आहे ना गॅसची फ्लेम थोडी हाय ठेवायची आहे. आणि कांदा पसरल्यानंतर आहे ना इथे मी थोडासा आहे ना टोमॅटोही ॲड करणार आहे. जर तुम्हाला इथे मसाला उत्तप्प्याला टोमॅटो नको असेल तर तुम्ही टोमॅटो स्किप करू शकता, पण मसाला उत्तप्प्याला हा कांदा टोमॅटो छान लागतो म्हणून मी इथं थोडासा टोमॅटोही ॲड करणार आहे. या स्टेजला तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्याही ॲड करू शकता, त्याही छान लागतात. आणि ना आता सगळ्या इथं कडेने मी इथे तेल ॲड करणार आहे. छान खालची बाजू आपल्याला भाजून घ्यायची आहे. तेल ॲड केल्यानंतर ना इथं मसाला उत्तप्पा बनवणार आहोत म्हणून मी इथं भरपूर सांबर मसाला यावर स्प्रिंकल करून घेणार आहे. याने ना छान चव लागते. हा मसाला उत्तप्पा मला स्वतःला जास्त आवडतो, मस्त लागतो हा. आता आहे ना खालची बाजू भाजल्यानंतर आहे ना आपण हे उलटून घेणार आहोत आणि एक 5 मिनिटं आहे ना आपण ही वरची बाजू सुद्धा आहे ना छान मंद गॅसवरती भाजून घेणार आहोत. एक 5 मिनिटांनी चेक करूया, पण त्याआधी ना इथे मी 1 चमचा तेल कढईने सोडलेला आहे. आणि येस, आता आहे ना मी तुम्हाला दाखवते. हे बघा मस्त असा मसाला उत्तप्पा झाला आहे ना, रंग बघा काय सुरेख आलेला आहे आणि छान अशा पद्धतीने ना हे दोन्हीही उत्तप्पे रेडी झालेले आहे. चीज उत्तप्पा, भरपूर चीज असलेला हॉटेलसारखा हा चीज उत्तप्पा घरच्या घरी बनवता येतो. त्याचबरोबर आहे ना मुलांनाही आवडतो. आणि हे बघा, मस्त असा हा मसाला उत्तप्पा. दोन्हीही उत्तप्प्याची रेसिपी अतिशय सोपी आहे. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा आणि सेफ राहा. धन्यवाद.